अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
देवगड तालुक्यातील फणसगाव येथील दारुम गावामध्ये गव्या रेड्यांचा मुक्त संचार सुरू आहे. यामुळे लोकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. शिरगाव, कुवळे, चाफेड नंतर आता फणस गावातही गव्या रेड्यांचा मुक्त संचार होऊ लागलाय. सध्या येथील गावांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. 16 मेला दुपारच्या सुमारास फणस गावातील दारोम येथील परिसरामध्ये गवारेडे मुक्तपणे संचार करताना पाहायला मिळाले. सध्या आंबा आणि काजू पिकाचा हंगाम असल्यानं ग्रामस्थ येथील बागेत असतात. तसेच बागेत काम करण्यासाठी शेतकरी मंडळी देखील जात असतात. या बागा बहुतांशी जंगलमय भागात आहे. याच परिसरात शेतजमिनीमध्ये देखील लोकांचं ये-जा असतं. शिरगावमध्ये झालेल्या 3 घटना नुकत्याच ताज्या असताना आता फणस गावातही गवारेडा दिसू लागल्यानं येथील नागरिकांमध्ये भीतीचं सावट निर्माण झालंय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.